सात बॉम्बस्फोट, एकशे सत्याऐंशी मृत, आठशे जखमी आणि आजही शून्य दोषी. अकरा जुलै दोन हजार सहाचा मुंबईचा रक्तरंजित दिवस. मुंबईच्या उच्च न्यायालयाने मुंबईच्या अकरा जुलै दोन हजार सहा बॉम्बस्फोट प्रकरणात तुरुंगात असणाऱ्या अकरा आरोपींना त्यांपैकी कोणाही विरुद्ध कोणतेही पुरावे सरकारी वकिलाला मांडता न आल्यामुळे जबाबातील विरोधाभास आणि जबरदस्तीने कबुली जबाब घेणाऱ्या आरोपांवर विश्वास ठेवत अकराही आरोपींना निर्दोष जाहीर केलेला आहे. मुंबईतील हा तिसरा दहशतवादी हल्ला असला तरी सरकार त्या आरोपींना शिक्षा आणि शहराची सुरक्षितता वाढवण्यात अजूनही अपुरी कशी पडते? अकरा लोकांना महत्त्व आणि आठशे लोकांच्या दुखापतींवर अन्याय. जाणून घेऊया अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये, जिथे मी सोहम तुम्हाला सांगतो बातमी मागचं विस्तारित सत्य. अकरा जुलै दोन हजार सहा मुंबईच्या इतिहासात आणखी एक दहशतवादी हिंसाचारिकांचा विजय आणि आपल्या राष्ट्राच्या राजधानीवर कोरलेली एक भयानक संध्याकाळ, जिचं उच्च न्यायालयाच्या दृष्टिकोनातून कोणीही जबाबदार नाही आणि कोणीही दोषी नाही. अकरा जुलैच्या संध्याकाळी मुंबईच्या रोजच्या कोलाहलात अकस्मात सात ठिकाणी प्राणघातक बॉम्बस्फोट होतात. माटुंगा, माहीम, बांद्रा, जोगेश्वरी, बोरिवली, मीरा रोड आणि भाईंदरला जाणाऱ्या लोकल्समधल्या फर्स्ट क्लास बोगींमध्ये संध्याकाळच्या सहा ते सातच्या सुमारे गच्च भरलेल्या गर्दीत हे बॉम्ब आसपासच्या शेकडो निर्दोष नागरिकांना दुखावत आणि त्यांच्या देहाचे चिथडे उडवत विस्फोटित केले जातात. स्फोटांची तीव्रता इतकी जबरदस्त होती की तिने स्टीलच्या डब्यांचे तुकडे केले. प्रवाशांची शरीरं रुळांवर आणि प्लॅटफॉर्मवर फेकली गेली. एकूण एकशे सत्याऐंशी जणांचा मृत्यू झाला आणि आठशे एकोणतीस जण जखमी झाले. तपास केल्यानंतर अकरा लोकांना तुरुंगवास सुनावण्यात आला, पण त्याच दरम्यान काही इतर लोकांनाही पुरावे नसताना अटक करण्यात आली. दहशतवादी हल्ल्यांचा अवघ्या तीन महिन्यानंतर ह्या रक्तरंजित दृश्याचे प्रत्यक्षदर्शी ठरलेले अनेक टॅक्सी चालक पुढे आले आणि पोलिसांकडे महत्त्वपूर्ण माहिती दिली. आढळून आलेल्या अकरा आरोपींपैकी दोघांनी ह्या टॅक्सी चालकाकडून स्टेशनपर्यंत स्फोटाच्या आधी सवारी घेतली, पण त्या चालकांनी आधी कोर्टात त्यांचे चेहरे ओळखण्यात नकार दिला.
आणि चार वर्षानंतर अचानक त्यांना ओळखले अशी बातमी उच्च न्यायालयाने दिली. या व्यतिरिक्त T I P test identification parade म्हणजेच ओळख चाचणी करणाऱ्या एस यू अधिकाऱ्याला चाचणी करण्याची परवानगी नव्हती, ज्यामध्ये चाचणी केले जाणारे साक्षीदार ते होते ज्यांनी आरोपींना बॉम्ब लोकलमध्ये प्लांट करताना पाहिलं होतं, असे देखील उच्च न्यायालयाने सत्रात सांगितले. एहतशाम सिद्दीकी, आसिफ खान, फैजल शेख, नावीद खान, कमल अन्सारी, सोहेल शेख, मोहम्मद शफी, जमीर शेख, मोहम्मद अली शेख आणि तन्वीर अन्सारी अशी या अकरा आरोपींची नावे आहेत, ज्यांना मृत्यूदंडापासून मुक्तता मिळाली आहे. ह्यामध्ये कमल अन्सारी ह्याचे तुरुंगवासात असतानाच निधन झाले. अकरा जुलैच्या संध्याकाळी एहतशाम सिद्दीकी, आसिफ खान, फैजल शेख, नाविद खान आणि कमल अन्सारी ह्या पाच जणांनी विरार आणि बोरिवली करून जाणाऱ्या लोकल गाड्यांमध्ये ठिकठिकाणी इलेक्ट्रिकल सर्किट्सचा वापर करून आणि डेटोनेटरवर कंट्रोल करता येणारे असे बॉम्ब लावले, जे पुढे मीरा रोड, बोरिवली, खार, जोगेश्वरी आणि माटुंगा इथे विस्फोटित करण्यात आले. सोहेल शेख ह्याने इलेक्ट्रिकल सर्किट्स आणि बोर्ड्स बनवले अशी माहिती नंतर उघडकीस आली. मोहम्मद शफी हा आरोपींना आणि इतर बऱ्याच लोकांना बेकायदेशीर स्थलांतर करून देत असल्याची माहिती पोलीस तपासामध्ये आढळून आली. जमीर शेखच्या मागील तपासणीनंतर असे निदर्शनात आले की त्याने पाकिस्तानमधल्या लष्कर संघाकडून शस्त्र प्रशिक्षण घेतले होते. मोहम्मद शेखच्या कबुलीनुसार त्याने या सगळ्या लोकांना मुंबईमधील खोली उपलब्ध करून दिली आणि तन्वर अन्सारी ह्या आरोपीचे सिम्मी म्हणजेच Student Islamic Movement of India मधून भाग घेण्यात आणि बॉम्बस्फोटच्या रचण्यात हात असल्यामुळे त्यालाही तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. आज एकोणीस वर्षानंतर ही अकरा लोक निर्दोष जाहीर केली गेली आहेत आणि आता उरलाय तो एक मोठा प्रश्न, त्या एकशे सत्याऐंशी लोकांच्या कुटुंबाला झालेल्या मानसिक धक्क्याला, आठशेहून अधिक लोकांना आयुष्यभर होणाऱ्या वेदनांना आणि मुंबई शहराला कधी खरंच न्याय मिळेल का? सरकारने आरोपींना सोडताना जी संवेदनशीलता दर्शवली ती गरजेची होती का? हा निर्णय पीडित कुटुंबाच्या जखमांवर थेट मीठ चोळणे नव्हे?
जर न्यायव्यवस्थेनेच एकोणीस वर्षांनी सांगितलं की कोणीही दोषी नाही, तर मग हल्ला झाला तो कसा आणि का? आज फक्त आरोपींवर नाही तर भारतीय न्यायव्यवस्थेच्या संपूर्ण अस्तित्वावर प्रश्न उभारलाय. कोर्टाला पुरावे महत्वाचे का आरोपींच्या भावना? ह्यामागील खरे दहशतवादी खरंच समोर येतील का त्यांनाही आणखी एकोणीस वर्ष लागतील? तुम्हाला काय वाटतं? न्यायालयाच्या ह्या निर्णयावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.